महाराष्ट्रामध्ये पूर अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या शेतीचं आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे. जाती धर्माच्या नावाने आपण एकमेकांशी भिडत आहोत, मात्र सरकारशी लढत नाही. आपण सर्वजण शेतकरी म्हणून एकत्र नाही, हीच मोठी शोकांतिका आहे, असं बच्चू कडू म्हणाले. राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून प्रति टन 15 रुपये कपात करण्याचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांनी घामातून पिकविलेल्या ऊसाच्या पैशातून शेतकऱ्यांनाच मदत करण्याचा हा नवा फंडा सरकारने शोधलाय. जालना बाजार समितीच्या मोसंबी बाजारात सध्या दररोज 300 ते 400 टन मोसंबीची आवक होत आहे. जालन्यातून दिल्ली, जयपूरसह उत्तर भारतातील प्रमुख बाजारपेठांकडे मोसंबीची निर्यात केली जाते. याच काळात आंध्र प्रदेशातून मोठ्या प्रमाणात मोसंबीची आवक सुरू झाल्याने जालना येथील शेतकऱ्यांना फटका बसलाय. राज्यातून केळीची निर्यात बऱ्यापैकी असून सध्या दररोज 100 ते 105 कंटेनर केळीची निर्यात सुरू आहे. केळी निर्यातीत सोलापूरची आघाडी कायम आहे. मागील काही दिवसात निर्यात वाढली असून सध्या ती स्थिर आहे. कंटेनरचा तुटवडा नसून आखाती देशात दर्जेदार केळीस मागणी आहे. कांद्याचा उत्पादन खर्च सर्वात महत्त्वाचा घटक असून सरकारी धोरण निश्चित करताना शास्त्रीय पद्धतीने नेमका उत्पादन खर्च निश्चित करून शासनाला ठोस शिफारशी करण्यात येतील, अशी माहिती कांदा धोरण समिती आणि राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिली आहे. विद्यापीठाच्या सहकार्याने केळी आणि ऊस या पिकांच्या नवीन जाती विकसित करण्याबरोबरच ठिबक सिंचन पद्धतीबाबत संशोधन करून मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत.